नमस्कार, मी रश्मी. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. मुंबई महानगरपालिका निवडणुकांपूर्वीच राजकीय वातावरण आता तापू लागलंय. चेंबूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खिंडार पडले. चेंबूरचे राष्ट्रवादीचे मुंबई संघटक सुभाष मराठे आणि तालुका अध्यक्ष आशाताई मराठे यांनी आपल्या 2000 कार्यकर्त्यांसह रविवारी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. चेंबूर येथे झालेल्या भारतीय जनता पार्टी चेंबूर विधानसभा कार्यकर्ता मेळाव्यात भाजपाचे प्रदेश संघटन मंत्री सुनील कर्जतकर, प्रवक्ते माधव भंडारी, कांताताई नलावडे, जिल्हा अध्यक्ष अनिल ठाकूर, चेंबूर विधानसभा अध्यक्ष राहुल वाळंज, मनोज कोटक यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीचे सुभाष मराठे आणि आशाताई मराठे यांनी आपल्या 2000 कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. विशेष म्हणजे आशाताई मराठे यांची राष्ट्रवादीकडून आगामी पालिका निवडणुकीसाठी निवड निश्चित झाली असताना त्यांनी भाजपात प्रवेश केलाय. त्यामुळे राष्ट्रवादीला मोठा धक्का बसल्याची चर्चा चेंबूरमध्ये रंगली आहे.
वास्तविक आपल्याला माहीत आहे, आज भारत देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जी आज देशभरामध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा पावलं उचललेली आहेत, त्या पावलावर पाऊल ठेवून वास्तविक आज भारत देश पूर्ण चालू लागलेला आहे आणि ह्याच प्रभावामुळे आम्ही सुद्धा प्रभावित होऊन खरं पाहिलं तर ज्या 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 पंतप्रधानांनी योजना राबवल्या, मग ते स्वच्छता अभियान असू द्यात, जनधन योजना असू द्यात किंवा मेक इन इंडिया असू द्यात किंवा अत्यंत धाडसी असं सर्जिकल स्ट्राईकचं पाऊल उचललेलं असू द्यात, या संपूर्ण ज्या योजना राबवलेल्या आहेत आणि धाडसाने जे या ठिकाणी देशभर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मोदीजींनी जे आपली छाप उमटवलेली आहे त्याला आम्ही भारावून गेलेलो आहोत आणि म्हणूनच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे.
राष्ट्रवादीच्या मराठे दाम्पत्याबरोबरच काँग्रेस, मनसे, समाजवादी तसेच शिवसेनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी देखील यावेळी भाजपात प्रवेश केलाय. यावेळी बोलताना भाजपाचे चेंबूर विधानसभा अध्यक्ष राहुल वाळंज यांनी भाजपात प्रवेश केलेल्या मराठे दाम्पत्याचं स्वागत केलंय.
आज कार्यकर्ता सम्मेलन था चेंबूर विधानसभा का और हमारे चेंबूर के रहवासी और चेंबूर विधानसभा के महिला अध्यक्ष जो एनसीपी की थे आशाताई मराठे और मुंबई के सचिव एनसीपी के सुभाष मराठे, इन्होंने आज बीजेपी में प्रवेश किया है। हम पूरे उनके परिवार का, भाजपा परिवार की ओर से बहुत सारी शुभकामनाएं देके हार्दिक स्वागत करते हैं. धन्यवाद.
कॅमेरामॅन मोहनसह मोनिका तांबे, जनादेश वृत्तवाहिनी करिता. आपल्या विभागात कोणतीही अनुचित घटना घडली असल्यास अथवा कोणतीही समस्या असल्यास आम्हास जरूर कळवा. आम्ही ती आमच्या वृत्तवाहिनीवर जरूर प्रदर्शित करू. आमचा पत्ता 197 2 लाकी हाऊस, स्टेशन रोड, गोवंडी पूर्व, मुंबई 400088. आमचा दूरध्वनी क्रमांक 65331216 किंवा 9322870153. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. आपली बातमी आपली वाहिनी पाहत रहा जनादेश वृत्तवाहिनी. नमस्कार.